मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला पुन्हा एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आणि अर्थातच हा जो मुद्दा आहे हा पवित्र पोर्टल बाबतीत आहे. आणि पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती 2025 करण्यात येत आहे त्या शिक्षक भरतीवर आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत त्या शाळा 100% अनुदानावर आहेत आणि यामधील काही शाळा टप्पा अनुदानावर आहेत आणि काही शाळा अशा आहेत त्या अनुदानास पात्र आहेत. या शाळांचं जे काही संचालक मंडळ आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत त्या अनुदान प्राप्त शाळा आहेत, या सर्व शाळांचं जे काही एक त्यांचं युनियन आहे त्या युनियननी पवित्र पोर्टलवर एक मुख्य आक्षेप घेतलेला आहे आणि हा आक्षेप काय आहे त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. विषय पुन्हा एकदा लक्षात घ्या, विषय गंभीर आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळांच्या व्यवस्थापक मंडळाने हे जे पवित्र पोर्टल आहे या पवित्र पोर्टलवर एक मुख्य आक्षेप घेतलेला आहे आणि तो आक्षेप कोणता आहे यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. काही जे माझे जे सेंटेन्स आहेत मी पुन्हा पुन्हा त्याचा उल्लेख करतो, त्यामागचा उद्देशच एक असतो की ते महत्वाचे आहेत. म्हणून पुन्हा एकदा हा विषय जर आजचा कोणता असेल तर तो आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. आता या खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या शाळा आहेत यांचा जो आक्षेप आहे त्या आक्षेपावर आपल्याला चर्चा करायची आहे. नुकतंच काय झालं माहित आहे का की महाराष्ट्र शासनाने आदेश दिलेले आहेत आणि हे आदेश कोणाला दिलेले आहेत तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्यांना दिलेले आहेत आणि त्यांना असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये महानगरपालिकांच्या शाळा आहेत, नगर परिषदांच्या शाळा आहेत आणि जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत आणि यांना असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत की मे 2016 पर्यंत जे काही कर्मचारी निवृत्त होतील त्यांची संख्या सुद्धा या नवीन शिक्षक भरतीमध्ये त्यांना ग्राह्य धरायची आहे आणि जी आता नुकतीच संच मान्यता झालेली आहे त्या संच मान्यतेमधील रिक्त पद अधिक मे 2016 पर्यंत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची पदं याची एकूण गोळाबेरीज करून त्याची जाहिरात पवित्र पोर्टलवर मे 2016 पर्यंत म्हणजेच मार्च पासून ही जे काही प्रोसेस आहे ते सुरू होणार आहे. मार्च मध्ये त्यांना ह्या जाहिराती अपलोड करायच्या आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्या कोणाच्या कार्यक्षेत्रामध्ये येतात, तर जे काही नगर परिषद असेल तर त्यांचे मुख्य सचिव, महानगरपालिकांचे आयुक्त आणि जिल्हा परिषदांचे सीओ यांना त्यांनी आदेशित केलेलं आहे की तुमच्या जाहिराती तुम्हाला पवित्र पोर्टलवर अपलोड करायच्या आहेत. परंतु या भरती प्रक्रियेमध्ये म्हणजे जी पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती 2025 होत आहे, या शिक्षक भरतीमध्ये खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांना जाहिराती अपलोड करण्याचे आदेश अद्यापही शिक्षणाधिकारी किंवा डेप्युटी डायरेक्टर यांच्या मार्फत आलेले नाहीत. आणि त्यांचा हा मुख्य आक्षेप आहे की आम्हाला तुम्ही जी काही पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती 2025 होत आहे त्यामध्ये सामावून का घेत नाही, म्हणजे आम्हाला सुद्धा तुम्ही जाहिरात अपलोड करण्याचे आदेश द्या. आमच्याकडे सुद्धा भरपूर पद संच मान्यतेनुसार रिक्त आहेत. खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये सुद्धा भरपूर रिटायरमेंट झालेल्या आहेत, त्यांचे सुद्धा पदभरती व्हायला पाहिजे. आणि ही जर पदभरती झाली नाही तर जे काही विद्यार्थी त्याच्यामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांचं प्रचंड नुकसान अध्यापनाच्या बाबतीत त्या त्या विषयामध्ये होत आहे. आणि या गोष्टीचा शासनाने गांभीर्याने विचार करावा अशी त्यांची मागणी आहे, म्हणून त्यांनी पवित्र पोर्टलवर आक्षेप घेतलेला आहे. तर आता हा आक्षेप काय आहे तर तो आपल्याला थोडासा डिटेल समजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक इथं स्क्रीन शेअर करतो. या स्क्रीनच्या माध्यमातून आपल्याला काही मुद्दे जे आहेत शिक्षक भरती 2025 चे त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मुख्य आक्षेप काय आहे तर खाजगी शाळांना वगळणे हा त्यांचा मुख्य आक्षेप आहे. आणि का वगळलं हे सुद्धा अजून शासनाने त्याच्या बाबतीत शासनाचं अजूनही काही त्यांना स्पष्टीकरण मिळालेलं नाही. तर त्यांनी जे आक्षेप आहेत त्या आक्षेपामध्ये काही मुद्दे इथं महत्वाचे मांडलेले आहेत.
हे खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांचे आक्षेप आहेत. ज्या शाळा अनुदान प्राप्त आहेत त्यामध्ये सुद्धा भरपूर शिक्षकांची पदं रिक्त आहेत, त्यांचे हे आक्षेप आहेत. पहिला आक्षेप त्यांनी असा घेतलेला आहे, खाजगी संस्था चालकांचा पवित्र पोर्टलवरील भरतीवर मुख्य आक्षेप हा आहे की शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या शिक्षक भरतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना प्राधान्य दिलं आहे. हा त्यांचा एक नंबरचा आक्षेप आहे आणि हा महत्वाचा आहे. त्यांचं म्हणणं सुद्धा रास्त आहे की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्यांना पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासाठी प्राधान्य दिलेलं आहे, त्यासोबतच ज्या काही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत त्यांचा सुद्धा विचार करण्यात यावा. परंतु सध्या तरी शासनाने खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांना वगळलेलं आहे. म्हणून त्यांनी इथं स्पष्ट आक्षेप घेतलेला आहे की खाजगी संस्था चालकांचा पवित्र पोर्टलवरील भरतीवर मुख्य आक्षेप हा आहे की शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या शिक्षक भरतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना प्राधान्य दिलं आहे, आम्हाला तुम्ही प्राधान्य का दिलेलं नाही किंवा आम्हाला तुम्ही जाहिरात पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याचे आदेश का दिलेले नाहीत, असा आक्षेप खाजगी संस्था चालकांनी घेतलेला आहे. दुसरं आणखी महत्वाचं याच्यामध्ये आहे, खाजगी अनुदानित शाळांना या प्रक्रियेतून वगळले आहे, यामुळे त्यांना रिक्त पदे भरता येत नाहीत, यामुळे संस्था चालकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. मित्रो, खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांचं व्यवस्थापकीय मंडळ आहे त्यामध्ये सध्या प्रचंड नाराजी आहे. त्याचं कारण त्यांनी सांगितलं, ते कारण असं आहे, त्यांचा आक्षेप असा आहे की खाजगी अनुदानित शाळांना या प्रक्रियेतून वगळलेलं आहे आणि तुम्ही का वगळलं हे अजूनही शासनाने क्लिअर केलेलं नाही. आणि ज्यामुळे काय होते माहिती आहे का, त्यांना जे रिक्त पद आहेत ती भरता येत नाहीत. म्हणजे खाजगी व्यवस्थापनाला सध्या त्यांच्या शाळांमध्ये जे काही रिक्त पद आहेत ते रिक्त पद भरता येत नाहीत, कारण त्यांची तयारी झाली होती की बा पवित्र पोर्टल मधून भरायचं आहे ना, ठीक आहे, कोर्टाने आदेश दिलेले आहेत ना, मग कोर्टाच्या आदेशाचं आम्ही पालन करण्यास तयार आहे, तुम्ही तशी SOP सुद्धा तयार करा, परंतु आम्हाला या प्रक्रियेमध्ये सामावून घ्या. कारण या अगोदर त्यांचा आक्षेप असा होता की पवित्र पोर्टल व्यवस्थित काम करत नाही म्हणून आम्हाला आमच्या जागा स्वतः भरू द्या. त्याच्या कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे उच्च न्यायालयाने की तुम्हाला तुमच्या जागा भरता येणार नाहीत, तुम्हाला जर ही भरती प्रक्रिया करायची असेल तर तुम्हाला पवित्र पोर्टल मार्फतच करावी लागणार.
आहे आणि त्यासाठी फुलप्रूफ SOP तयार करण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहेत. परंतु एवढं असून सुद्धा, म्हणजे कोर्टाचे आदेश असून सुद्धा ज्या काही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत त्यांना सध्या वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना शिक्षक भरती करता येत नाही. कारण अगोदरच यांची नाराजी कशावर होती माहित आहे का? तर 1:10 या प्रमाणात शिक्षक भरती म्हणजे मुलाखतीसाठी उमेदवार पाठवण्यात येत होते. मग अगोदरच्या म्हणजे शिक्षक भरती 2017 मध्ये हे प्रमाण बदललं होतं, ते 1:3 केलं होतं. परंतु खाजगी व्यवस्थापनाचं जे काही मंडळ आहे ते कोर्टामध्ये केलं, त्यांनी पुन्हा 1:10 असं प्रमाण करून घेतलेलं आहे. आणि हे 1:10 प्रमाणात 2017ची भरती जी काही शिक्षक भरती आहे ती झालेली आहे, 2022 मध्ये सुद्धा झालेली आहे. परंतु यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात गैरमार्गाचा अवलंब होतो, म्हणून शासनाने आता पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती होते त्याची जी SOP तयार केलेली आहे त्या SOP मध्ये खाजगी व्यवस्थापनासाठी जे काही मुलाखतीसाठी उमेदवार पाठवल्या जाणार आहेत ते 1:3 या प्रमाणात पाठवल्या जाणार आहेत. म्हणजे एका विषयाची जर समजा एखादा विषय आहे जो काहीतरी इतिहास विषय आहे त्यासाठी BA B.Ed हे क्वालिफिकेशन पाहिजे, तर एका पोस्टसाठी आता 3 उमेदवार पाठवण्यात येत आहेत आणि 3 उमेदवारापैकी एका उमेदवाराची निवड खाजगी व्यवस्थापनाला करायची आहे असं SOP मध्ये त्यांनी दिलेलं आहे. परंतु आजच्या घडीपर्यंत म्हणजे आजपर्यंत तरी खाजगी व्यवस्थापनाला जाहिराती अपलोड करण्याचे आदेश प्राप्त झालेले नाहीत. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की खाजगी अनुदानित शाळांना या प्रक्रियेतून तुम्ही वगळलं का, ज्यामुळे त्यांना रिक्त पद भरता येत नाहीत. त्यामुळे संस्था चालकांमध्ये त्यांचं जे व्यवस्थापकीय शिक्षण मंडळ आहे त्यामध्ये फार मोठी नाराजी आहे मित्र. पुढचा त्यांचा आणखी एक आहे की शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी पवित्र पोर्टलच्या प्रक्रियेत सामावून घेतले जावे अशी त्यांची मागणी आहे. हा त्यांचा एक पुढचा त्यांचा आक्षेप आहे की तुम्ही आता तरी आम्हाला जी काही पवित्र पोर्टलची प्रक्रिया आहे म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती 2025 होत आहे त्यामध्ये खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांना तुम्ही आता सामावून घ्या आणि आम्हाला जाहिरात अपलोड करण्याचे आदेश द्या, असा सुद्धा त्यांनी एक आक्षेप घेतलेला आहे. हा आक्षेप त्यांनी नोंदवलेला आहे, तो शासनाकडे त्यांनी नोंदवलेला आहे. पुढे त्यांचं आणखी काय म्हणणं आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, खाजगी शाळांना वगळणे. नवीन भरती प्रक्रियेत केवळ जिल्हा परिषद महानगरपालिका शाळांचा समावेश असून खाजगी अनुदानित शाळांना डावललं गेलेलं आहे. आता ही जी नवीन शिक्षकांची भरती होत आहे त्यामध्ये सध्या तरी असं दिसते की खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा वगळून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची सध्या शिक्षक भरती होणार आहे. तसे आदेश सुद्धा त्यांनी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे काही कार्यवाहक आहेत त्यांना दिलेले आहेत, म्हणजे जाहिरात अपलोड करण्याचे आदेश दिलेले आहेत. पण अद्याप तरी खाजगी व्यवस्थापनाला हे आदेश प्राप्त झालेले नाहीत. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला या शिक्षक भरती प्रक्रियेमधून वगळलेलं आहे का, तसं तुम्ही आम्हाला क्लिअर सांगा. म्हणून असे 2-3 आक्षेप सध्या खाजगी व्यवस्थापनाचे जे काही संस्थाचालक मंडळ आहे त्यांनी शासनाकडे नोंदवलेले आहेत. त्या आक्षेपावर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केलेली आहे आणि मला अपेक्षा आहे की ही चर्चा तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे जे व्हिडिओ आपण बनवतो त्याचं नोटिफिकेशन आपणास प्राप्त होईल. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सुद्धा शासनाकडे अशी मागणी आहे की खाजगी व्यवस्थापनाचे जे काही शाळा आहेत त्यामध्ये सुद्धा भरपूर रिक्त पद आहेत संच मान्यतेनुसार, जे पायाभूत पद आहेत त्या पदांची सुद्धा आपण भरती सुरू करावी. मागचा अनुभव असा आहे की होऊ शकते ही भरती प्रक्रिया 2 टप्प्यात होईल. पहिल्या टप्प्यामध्ये मुलाखती विना अशी शिक्षक भरती घेतल्या जाते आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीसह अशा प्रकारची शिक्षक भरती घेतल्या जाते. कारण काय, तर ही जी म्हणजे निवड प्रक्रिया आहे हे टॅटच्या गुणवत्तेनुसार होते आणि टॅटच्या गुणवत्तेनुसार ही भरती प्रक्रिया होत असल्यामुळे बरेचसे आपले शिक्षक उमेदवार मुलाखती विना हा ऑप्शन स्वीकारतात. मुलाखतीसह जर त्यांची समजा नियुक्ती मुलाखती विना झाली नाही तर त्यानंतर ती मग मुलाखतीसह ऑप्शन स्वीकारतात. म्हणून शासन काय करते तर अगोदर मुलाखती विना हा टप्पा, फर्स्ट टप्पा म्हणजे पहिला टप्पा तो पार पाडते. आणि त्यासाठीच त्यांनी असं दिसते की जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या शाळांची जे काही भरती आहे जी 8,000 पेक्षा रिक्त पदं आहेत ती पहिल्या टप्प्यामध्ये होईल असं वाटते आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये खाजगी संस्था चालकांना आदेशित केलं जाईल की तुम्ही सुद्धा तुमच्या आता जाहिराती अपलोड करा. आणि खाजगी संस्था चालकांना एक चॉईस दिला जातो, तो चॉईस असा असतो की ते मुलाखतीसह ऑप्शन घेऊ शकतात किंवा मुलाखती विना सुद्धा घेऊ शकतात. परंतु बऱ्याचशा शिक्षण संस्था ज्या आहेत त्या मुलाखतीसह हा ऑप्शन स्वीकारतात, त्यामुळे त्यांना मुलाखती घेण्याचा अधिकार मिळतो आणि मुलाखती घेण्याचा अधिकार मिळाला तर त्यांना मुलाखतीच्या 30 गुणाचा अधिकार मिळतो. आणि हे जे सिलेक्शन आहे हे टॅटचे आणि 30 गुण पैकी मिळालेले गुण हे असे संयुक्त गुणावर हे सिलेक्शन होत नाही. फक्त टॅटच्या गुणवत्तेवर तुम्हाला तिथं पाठवल्या जाते मुलाखतीसाठी, मग तिथं टॅटची जे गुणवत्ता आहे ती तुमची थांबून जाते, मग 30 गुणावर तुमची निवड होते.
हा सुद्धा मित्र याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, हा आपण लक्षात घ्यायला. तर ठीक आहे, मी आजच्या या व्हिडिओला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत जी चर्चा केलेली आहे त्याला आता पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्र.